Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरासह तालुक्यामध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, शाळा आणि महाविद्यालय अशा विविध ठिकाणी भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्या हस्ते तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये सकाळी ध्वजारोहण करण्यात आलं. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त राहुरी शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी तिरंगा फडकवून ध्वजारोहण करण्यात आलं. राहुरी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये आयोजित करण्यात आलेल्या समारोहामध्ये प्रभारी तहसीलदार मिलिंद कुलथे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आणि गृहरक्षक दलाच्या जवानांनी यावेळी तिरंग्याला सलामी देत मानवंदना दिली आहे. याप्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक पोपट कटारे, ज्येष्ठ पत्रकार वसंतराव झावरे, राजेंद्र वाडेकर यांच्यासह तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी संविधानाचं वाचन केलं. तसेच शहरामधील नगर परिषद, बाजार समिती, खरेदी विक्री संघ, विद्यामंदिर प्रशाला, प्रगती विद्यालय, भागीरथीबाई कन्या विद्यालय, लोकनेते रामदास धुमाळ पाटील महाविद्यालय, गाडगे महाराज आश्रमशाळा, पंचायत समिती, नूतन मराठी शाळा, उर्दू शाळा या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरावा वर्धापन दिन या ठिकाणी सबंध भारतभर साजरा होत आहोत. या निमित्ताने मी तमाम राहुरीच्या राहुरी तालुक्यातील सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल की सध्या मराठा आणि खुल्या संवर्गाचं जे काही सर्वेक्षणाचं कामकाज सुरू आहे, सर्व प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना एकतीस तारखेपर्यंत सदरचं सर्वेक्षणाचं कामकाज हे पूर्ण करायचं आहे. तर या निमित्ताने नागरिकांना आवाहनही करतो की सदरचं सर्वेक्षणाच्या दरम्यान सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.